हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा. तर आज आपण ना जे डीमार्टमधून दोन वुडनचे चॉपिंग बोर्ड आणले होते ते काढणार आहे मी. तर त्यातला एक जो छोटा होता ना, तर तो काढणार आहे वापरायला, कारण माझा जो आधीचा आहे तो खूपच खराब झाला आहे आता. तर म्हटलं हा छोटा जो आहे तो काढून घेऊया म्हटलं वापरायला, कारण कसं आहे ना ते खूप खराब झालेले पण वापरू नये, भाज्यांमध्ये वगैरे जातं ते कट करताना. तर छान होता वुडनचा आणि त्याला धुवून वगैरे घेतला स्वच्छ आणि मस्त वापरायला काढून घेतला मी. आणि डेलीसाठी चांगला आहे म्हटलं, खूप जास्त भाजी असल्या की मग तो मोठा जो आहे तो काढेल म्हटलं. त्यानंतर दीदी म्हटले की मम्मी तुझ्या सुप्त कलागुणांना वाव दे म्हणे तू आता, आणि मस्त माझा कुठला तरी Haircut करून दे मला जो सूट होईल तो. तर तिचे केस अगदी स्ट्रेट आणि असे थोडेसे पातळ आहे, त्यामुळे तिला म्हटलं तू कुठलाही कट करू नको वेगळा, तू फक्त you cut केला तरी छान दिसणार आहे, कारण लेअर कट किंवा स्टेप कट वगैरे केला तर ते सेटिंग केल्यावरच छान दिसतं. त्यामुळे त्यामुळे मग तिने म्हटलं की ठीक आहे, तुला जो चांगला वाटेल तो कर म्हणे मम्मी. आणि मी थोडंसं मग माझ्याकडे साहित्य इकडे आणलेलं आहे मी, म्हणजे कात्री वगैरे आणि स्प्रे बॉटल वगैरे असं, ड्रायर, परत स्ट्रेटनिंगचं मशीन आणि कर्ली मशीन, असे दोन चार वस्तूच फक्त मी सोबत आणलेल्या आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर सांगते की आधी माझं पार्लर होतं धुळ्याला आणि आता इकडे आल्यापासून सगळं काही बंदच आहे, त्यामुळे मग त्या वस्तू आहेत माझ्याकडे. मग आता थोडंसं स्प्रे करून घेतलं पाण्याने, म्हणजे मग व्यवस्थित कापायला आपल्याला सोपं पडतं. तर तिला माझ्याच हाताने केस कट केलेले आवडतात नेहमी, ती माझ्याच हाताने कट करते. तर आधी स्ट्रेट करून घेते मी, त्यानंतर मग you cut करणार आहे. तर ती कधीच बाहेर जात नाही, तिला विश्वासच नाही बाहेर गेल्यावर, तिला असं वाटतं की खूप जास्त कट करून देतील, कारण तिला खूप केस कापायला पण आवडत नाही. अगदी थोडेच तिला कट करायचे होते आणि छान पण दिसले पाहिजे आणि कुठला तरी Haircut पण पाहिजे होता, असं पाहिजे होतं. त्यामुळे मग म्हटलं चल आपण घरीच करूया म्हटलं. आणि तिला असंही माझ्याच हाताचे आवडतात कापलेले. तर या ठिकाणी मी आता कापून घेते आहे. आणि कसं ना, कुठलीही गोष्ट शिकलेली आपली वाया जात नाही, ती कधी ना कधी कुठेतरी कामाला येत असते. तर या ठिकाणी आता कट करून झालेले आहे आणि बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तिला थोडासा डीप पाहिजे होता, त्यामुळे मग मी थोडा डीप घेतलेला आहे. आणि आता थोडंसं ड्रायरने आपण ड्राय करून घेऊया आणि थोडीशी ब्लो ड्राय करून घेऊया आपण. तर या ठिकाणी आता ड्राय पण केले आणि थोडीशी सेटिंग केली आहे त्याला. तर त्यानंतर पण बघू शकता तुम्ही कसे झाले. तर तिला तर खूपच आवडला, कारण खाली जे थोडेसे टोकं आलेले होते, असे दोन टोकं आलेले होते केसांना, तर ते पण निघून गेले आणि छान असा Haircut पण झाला. तर या ठिकाणी बनाना क्लिप वगैरे लावली की छान लुक येतो थोडासा लेअर कटसारखा, you कटचा, लाँग हेअर असले तर. तर तुम्ही मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. त्यानंतर मस्त असा कढी भात केलेला होता आज जेवणात, जेवण केलं आम्ही सगळ्यांनी, या तुम्ही पण जेवायला. आणि नंतर आधी मी जे मागच्या शॉर्ट्समध्ये तुम्हाला दाखवलं होतं राधाकृष्णाचं जे होतं मला ते करायचं होतं. तर काचा वगैरे लावल्या होत्या आपण आणि असं मी ग्लू आणलेला होता हा थ्री डी ग्लिटर, तर त्याने आपण करणार होतो. त्याच्यामध्ये हे कलर होते. तर खूप जास्त काही महाग नव्हतं, एकशे पंचवीस रुपयाला मिळालं ते पूर्ण पॅक. तर या ठिकाणी मी काचा वगैरे थोड्या लावलेल्या होत्या आणि मग बघा या ठिकाणी त्या ट्यूबने करून घेते, सोपं पडेल. खूप जास्त काही क्राफ्टच्या वस्तू मला येत नाही, पण मी असं थोडंफार जर कधी वाटलं तर करत असते. आणि ते म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. तर अर्धं ते आपण एका शॉर्ट्समध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी आणि आता हे पूर्ण करून घेते. तर हे छान आहे ग्लिटरचे ट्यूब आणि ते ताईने सांगितले होते मला, कारण एका व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की ताईला खूप आवड आहे क्राफ्टच्या वस्तूंची. तर ती म्हटले की तुला खूप जास्त करायचं नाही आहे पेंटिंग वगैरे, तर मग तू असं करू शकते आणि छान दिसेल दिसेलही. तर म्हटलं ठीक आहे. तर या ठिकाणी सगळे असं ट्यूबने करून घेते मी आणि छान रिजनेबल रेटमध्ये मिळतात हे ट्यूब. एक सिंगल जरी घेतला तरी आपल्याला मिळतो तो आणि पूर्ण पाकिट घेतलं तरी आपल्याला परवडतं ते. तर या ठिकाणी आता काढून घेते. आणि ना काही काही ट्यूब म्हणजे त्यातलं जे दोन ट्यूब आहेत ना ते खूप असे आतमध्ये म्हणजे हार्ड झालेले आहेत, निघत नाही बाहेर. तर काय माहिती चुकलं आहे की काय ते, पण आता बघूया म्हटलं आधी एवढा निघाला तर हे बघा असं लुक आलेलं आहे. आणि नंतर मग थोड्या अजून काचा मी लावल्या आणि असं झालेलं आहे. तर खूप छान दिसत होतं. आता मला तर ते छानच वाटत होतं, पण तुम्ही सांगा आता कसं वाटलं ते. माझ्या पद्धतीने मी केलेलं आहे ते. आणि उजेडात वगैरे खूप छान असं दिसत होतं ते, मस्त वाटत होतं. त्यानंतर आधी एका शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एक बॅक साईडचा गळा केला होता आपण ब्लाऊजचा, तर तो पण म्हटलं तुम्हाला दाखवू म्हटलं. ब्लाऊज रेडी झालेला होता कधीचा, पण तो टाकलाच नव्हता, मी दाखवला नव्हता तुम्हाला. तर हा बघा बॅक साईडचा फक्त लेसने आपण गळा तयार केलेला आहे. आणि या ठिकाणी बघा स्लीव्जला या ठिकाणी शिलाई एकत्र आली पाहिजे, म्हणजे मग स्लीव्ज वगैरे व्यवस्थित होतात, ब्लाऊज छान बसतो. हे जर खालीवर असेल तर ब्लाऊज चांगला ब शिवलेला नाही आहे असं आपल्याला लक्षात यायला पाहिजे. तर या ठिकाणी अशी फिनिशिंग आहे माझ्या ब्लाऊजची. ती पण ब्लाऊज पण तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा आणि गळा पण कसा वाटला तेही सांगा मला. तर फिनिशिंग वगैरे छान आली आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज याला कट न करता मी शिवलेला आहे आणि फिनिशिंग तुम्ही बघू शकता. आणि पुढचा गळा पण थोडासा वेगळा शेप घेतलेला आहे, राऊंड शेपमध्ये नाही घेतला आहे. तर हुक वगैरे लावायचे बाकी होते. तर फ्रेंड्स असेच व्हिडिओ बघितला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. बाय.